पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वाढलेल्या महागाई सवलतीचा लाभ देण्याबाबत महत्त्वाचे निर्देश जारी. तर केव्हा मिळणार वाढीव पेन्शन? नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वाढलेल्या महागाई सवलतीचा लाभ देण्याबाबत शासनाकडून महत्त्वाचे निर्देश जारी करण्यात आलेले आहे. परंतु ही वाढीव डी आर केव्हा मिळणार, चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना शेअर करायलाही विसरू नका. सरकारी पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यासोबतच पेन्शनधारकांचा महागाई सवलत दर म्हणजेच डी आर सुद्धा आता वाढवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. हा भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आता केंद्रीय पेन्शनधारकांना देखील पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे. दरम्यान हा सुधारित महागाई भत्ता आता एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू राहणार आहे. या संदर्भात केंद्र शासनाने तेरा मार्च दोन हजार चोवीसला एक महत्त्वाचे कार्यालयीन ज्ञापन जारी केले आहे आणि यानुसार आता पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभाग डी ओ पी पी डब्ल्यूने अनेक श्रेणीमध्ये हा वाढीव डी आर लागू करणार आहे. कोणत्या पेन्शनधारकांचा डी आर वाढणार, चला तर पाहूया. स्वायत्त संस्थांमधील केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसह नागरी केंद्र सरकारचे पेन्शनधारक, कौटुंबिक पेन्शनधारक यांचा महागाई सवलत भत्ता वाढणार आहे. याशिवाय सशस्त्र दल पेन्शनधारक किंवा कौटुंबिक निवृत्तीवेतनधारक आणि नागरी वेत निवृत्तीवेतनधारक किंवा कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांसोबत संरक्षण सेवेमधून पैसे दिले जातात. ऑल इंडिया सर्व्हिस पेन्शनर्स आणि फॅमिली पेन्शनर्स, रेल्वे कौटुंबिक पेन्शनर्स, बर्मा नागरिक पेन्शनधारक, कौटुंबिक निवृत्तीवेतनधारक तसेच बर्मा पाकिस्तानमधील विस्थापित सरकारी निवृत्तीवेतनधारकांचे वाढीव डी आर मिळणार आहे. पेन्शनमध्ये किती पटीने वाढ होणार, चला तर पाहूया. एका पेन्शनधारकाला मूळ पेन्शन म्हणून दरमहा चाळीस हजार शंभर रुपये मिळत आहेत. तर अशा परिस्थितीत सदर पेन्शनधारकाला वाढीव महागाई भत्तानंतर किती पेन्शन मिळणार, चला तर पाहूया. सदर पेन्शनधारकाला शेहेचाळीस टक्के सवलतीनुसार सध्या अठरा हजार चारशे शेहेचाळीस रुपये डी आर म्हणून मिळत असेल तर वाढीव डी आर नंतर पेन्शनधारकाला वीस हजार पन्नास रुपये मिळतील. म्हणजेच त्याच्या मासिक पेन्शनमध्ये एक हजार सहाशे चार रुपयांची वाढ होणार आहे. निवृत्तीवेतनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना आता लवकरच वाढीव महागाई सवलत मिळणार आहे. कारण आता बँकांना पुढील आदेशाची वाट न पाहता पेन्शनधारक आणि कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना डी आर पेमेंट सुरू करण्याचे निर्देश डी ओ पी पी डब्ल्यूने दिलेले आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.